नमस्कार मंडळी, झी मराठीवरील देव माणूस या बहुचर्चित सिरीजमधील देव माणूस मधला अध्याय ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते. देव माणूस मालिकेमध्ये खलनायकाची भूमिका किरण गायकवाडने साकारली असून यापूर्वीही या भूमिकेसाठी प्रेक्षकांनी त्याला भरभरून प्रेम दिलं. आता पुन्हा एकदा किरण प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यास सज्ज झाला आहे. अशातच देव माणूस या मालिकेत आणखी एका प्रसिद्ध अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. तर नुकताच या संदर्भाचा प्रोमो सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. तर शेअर केलेल्या प्रोमोमध्ये प्रसिद्ध मराठी अभिनेत्री अलका कुबल पाहायला मिळते. त्यामुळे देवमाणूस मालिकेत अलका कुबल यांची सुद्धा एंट्री होणार का असा प्रश्न चाहत्यांना पडलाय. तर झी मराठीने शेअर केलेल्या प्रोमोमध्ये गोपाळ टेलर हा कपडे शिवत असताना त्याच्या दुकानात अलका कुबल येतात. अलका कुबलला बघताच गोपाळ टेलर म्हणतो की अलकाताई तुम्ही कशा? यावर त्या म्हणतात माहेरच्या साडीचा ब्लाऊज शिवण्यासाठी आलाय. दरम्यान मराठी मालिका विश्वातला महाकोलॅब असं कॅप्शन देत हा प्रोमो शेअर करण्यात आलाय. पण अलका कुबल या मालिकेत काम करणार नसून त्या देवमाणूस मधला अध्याय या मालिकेचं प्रमोशन करण्यासाठी आल्या होत्या. काल गोपाल टेलरच्या दुकानाच्या उद्घाटनासाठी प्रसिद्ध मराठी अभिनेत्री सई ताम्हणकर आली होती आणि आज थेट ब्लाऊज शिवण्यासाठी अलका कुबल या दुकानात आल्या होत्या. सध्या देवमाणूस या मालिकेचं हटके प्रमोशन पाहायला मिळतंय. तर ही नवी मालिका येत्या दोन जून पासून रोज रात्री दहा वाजता झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर या नव्या मालिकेसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.